सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर आवक तीन हजार तीनशे पंधरा क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव आवक तीन हजार एकशे चौदा क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक एकशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आवक चारशे चौऱ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक दहा क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा फाटा आवक पाच हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दहा रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक बावन्न क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये